नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापकाचे गुण पाहणार आहोत. यामध्ये पहिला व्यावसायिक गुणांमध्ये निष्ठा हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. कोणत्याही व्यवसायातील व्यक्तीची आपल्या व्यवसायावर निष्ठा व श्रद्धा असणे आवश्यक आहे. यामध्ये मुख्याध्यापकाचीही आपल्या व्यवसायावर निष्ठा असायला हवी, तरच तो व्यवसाय योग्य प्रकारे हाताळू शकतो. शाळेतील मानवी व भौतिक घटक यांचीही जाण असली पाहिजे. शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करावायचा असेल तर व्यवसायनिष्ठा अत्यंत आवश्यक आहे. जर कोणत्याही व्यवसायावर निष्ठा नसेल तर ते काम केलेले काम बाजूरपणाचे होते. मुख्याध्यापकाचे दुसरे गुण आहे तो कौशल्य. मानवी व अमानवी घटक हाताळणे व त्याचा विकास करणे यासाठी अनेक कौशल्यांगे असावी लागतात. यात संघटन, नियंत्रण, नियोजन, प्रशासन याविषयीची विविध कौशल्यांगे असली पाहिजेत. व्यासंग, कुठल्याही विषयाचा व्यासंग व्यक्तीला विचार करावयाला शिकवतो. त्याचबरोबर मुख्याध्यापकाला शाळेतील सर्वच विषय शिक्षकांचे निरीक्षण करणे करावे लागते. अध्ययनात प्रगती करण्याच्या सूचना द्याव्या लागतात. त्यासाठी सर्व विषयाचा व्यासंग असणे आवश्यक ठरते. सर्वच विषयांची आवड ही मुख्याध्यापकास असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला असलेली आवड आपण संक्रमित करीत असतो. प्रत्येक विषयपूरक पुस्तके, अभ्यासपूरक कार्यक्रम, खेळ व सर्वच विषयाची मुख्याध्यापकांना मनात रुची असणे गरजेचे असते. आपल्याला आवडलेली गोष्ट दुसऱ्यालाही आवडावी यासाठी आपण प्रयत्नशील असतो. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकामध्ये मूल्यनिष्ठा असावी लागते. मूल्यनिष्ठा, मूल्यावर श्रद्धा असेल तरच जीवनमान सुधारते. उदाहरणार्थ नियमितपणा, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा ही मूल्ये आपण स्वीकारलेली आहेत. या मूल्यांचे पालन जर मुख्याध्यापकाने केले तर शालेय शालेय दैनंदिन व्यवहारामध्ये सुरळीतपणा येऊ शकतो. मुख्याध्यापकामध्ये अद्ययावत ज्ञान असले पाहिजे. ज्ञानाची क्षेत्रे दिवसेंदिवस विस्तारलेली आहेत. प्रत्येक विषयाचे ज्ञान दररोज वाढत आहे. हे ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवायचे असेल तर आधी मुख्याध्यापकाला माहीत असणे आवश्यक आहे. जग कोणत्या दिशेने बदलते आहे, कोणते नवनवीन प्रवाह येत आहेत, कोणत्या बदलाची आपणाला गरज आहे, यासाठी अद्ययावत ज्ञान आवश्यक आहे. मुख्याध्यापक विद्यार्थ्यांचा अधिता अधिकाधिक विचार करणारा असावा, उत्तम संघटनकर्ता असावा, कर्तव्य आणि जबाबदारीचे भान असणारा असावा, सर्व कर्तव्याप्रती दक्ष असणारा असावा, जीवनाभिमुख विचार करणारा असावा. शिक्षक, विद्यार्थी, कार्यालयीन कर्मचारी यांचीही जबाबदारी मुख्याध्यापकावर असते. शिक्षण खात्याशी व शासनाशी पत्रव्यवहारासंदर्भात संबंध ठेवण्याची जबाबदारी ही मुख्याध्यापकाची असते. हे सर्व व्यवहार मुख्याध्यापकाला व्यवस्थित हाताळता आले पाहिजेत. व्यक्तिगत गुणांमध्ये मुख्याध्यापकाचे वैयक्तिक गुणावरून शाळेचा दर्जा कळू शकतो. वैयक्तिक चारित्र्य चांगले असले पाहिजे, कारण मुख्याध्यापक गुणांच्या मूल्यांचे निरीक्षण शिक्षक व विद्यार्थी करत असतात. मुख्याध्यापकाचा सार्थक व्यवहार व पारदर्शी स्पष्ट असावा. व्यक्तिगत जीवनाच्या जीवनातील मानाचे स्थान हवे असेल तर चारित्र्य स्वच्छ असायला हवे. कारण समाजातील अनेक स्तरातून विद्यार्थी शाळेमध्ये आलेले असतात. अनेक शाळांमधून कार्यक्रमासाठीही मुख्याध्यापक बोलावले जाते. शाळेच्या विकासाबरोबर समाजाच्या प्रगतीचेही त्याने प्रयत्न करायला हवेत. मुख्याध्यापकामध्ये आत्मविश्वास व खंबीरपणा असायला हवा. मुख्याध्यापकाला अनेक निर्णय घ्यावे लागतात. त्याच्याजवळचे जवळ निर्णय घेण्याची क्षमता असेल तेव्हाच तो स्वतःविषयी आत्मविश्वास असेल तरच तो निर्णय योग्य प्रकारे घेऊ शकतो. घेतलेल्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी मनाचा खंबीरपणाही मुख्याध्यापकामध्ये आवश्यक असावा. मुख्याध्यापकामध्ये सहानुभूतीची भावना असावी. शाळेमध्ये शिक्षक, विद्यार्थी, शिपाई, लिपिक सर्वच अनेक प्रकारच्या भूमिका करत असतात. या सर्वांशी त्यांची गरजा, अडचणी समजून घेऊन समायोजन करता आले पाहिजे. प्रत्येक माणसाशी वागताना समानतेचे धोरण अंगीकारले पाहिजे. आपण प्रमुख आहोत, कुणालाही कसेही बोलले तरी चालते असा अहंभाव नसावा, तुजाभाव नसावा. सर्वांमध्ये प्रेमाची भावना रुजवावी. सर्वांनाच विश्वासात घेऊन शाळा चालवावी. या सर्वांच्या मुळाशी सहानुभूतीची भावना असणे आवश्यक असते, हे लक्षात असावे. तसेच मुख्याध्यापकामध्ये व्यावहारिक ज्ञान असणेही आवश्यक आहे. समाजात वावरताना किंवा शाळेमध्ये एखादी गोष्ट योजना आखताना व्यावहारिक ज्ञान असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याद्वारे मुख्याध्यापकाने एखादी योजना व्यवस्थित आखून पूर्णत्वाकडे नेली पाहिजे. मुख्याध्यापकाने मानवी संबंधाची जपणूक केली पाहिजे. शाळेमध्ये काम करणाऱ्या माणसांमध्ये संबंध असतात. हे संबंध निकोप राहण्यासाठी सर्वांनी एकत्र आणले पाहिजे. संबंध चांगले राहण्यासाठी तशा कार्यक्रमाचे आयोजनही मुख्याध्यापकाने केले पाहिजे. मुख्याध्यापक हा प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा असावा. मुख्याध्यापकाच्या बोलण्यात, चालण्यात, प्रत्येक गोष्टीत प्रभाव समाजामध्ये पडत असतो. बोलणे, चालणे, बोलण्याची शैली समोरच्यावर कसा प्रभाव पाडेल याचा विचार केला पाहिजे. समाजातील अनेक कार्यक्रमास मुख्याध्यापकाने नेतृत्व करावे. अध्यापन प्रभावशाली असावे, राहणी साधी असावी, अशा प्रकारचे व्यक्तिमत्व मुख्याध्यापकाचे असावे. शारीरिक स्वास्थ्याने मुख्याध्यापक हा परिपूर्ण असावा. कोणत्याही शा चांगल्या शारीरिक शरीरात चांगले मन वास करते असे म्हटले जाते. म्हणजेच मुख्याध्यापकाने शरीर स्वस्थ जर चांगले असेल मुख्याध्यापकाचे तर तो अनेक चांगले विचार करेल, नवीन योजना आखेल, अनेक क्षमता उपयोगात आणून शाळेची प्रगती साध्य करेल. अशा प्रकारचे व्यक्तिगत गुण मुख्याध्यापकांमध्ये असावे. आता यानंतर प्रशासकीय गुण. प्रशासकीय गुणामध्ये मुख्याध्यापकाच्या प्रशासकीय विचारांवर संपूर्ण शाळेचे प्रशासन अवलंबून असते. प्रशासकाच्या अंगी अनेक क्षमता असाव्या लागतात. योग्य प्रशासक आपल्या शाळेचा विचार करू शकतो. म्हणून प्रशासक या नात्याने त्यांच्या अंगी काही गुण असले पाहिजे. त्यामध्ये समतोलाची गरज ही मुख्याध्यापकामध्ये असली पाहिजे. समतोलित विचारामुळे योग्य विचार करता येतो.
कमतरता शोधून उपाययोजनाही करता येतात. त्या त्या गोष्टीमध्ये आवश्यक ते बदल करता येतात, कारण बदलांची संपूर्ण जबाबदारी ही मुख्याध्यापकावर असते. शाळेमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण करण्यासाठी समतोलित विचारांची गरज असते. त्याशिवाय योग्य प्रशासन करणे शक्यच नाही. मुख्याध्यापकाने नियमांचे पालन करणे आवश्यक असते. जर मुख्याध्यापकच स्वतः ठरवलेल्या नियमांचे पालन करत नसेल तर त्याचा परिणामही इतरांवर होते होतो. त्यामुळे आधी आणि मग केले आणि मग सांगितले तर अधिक चांगले ठरते. प्रत्येक भूमिकेचे निकष, नियम ठरलेले असतात. त्यांचे पालन प्रशासनाला करून घेता आले पाहिजेत. मुख्याध्यापकामध्ये नेतृत्व गुणही असायला हवा. मुख्याध्यापक हा शाळेचा प्रमुख नेता असतो, पण नेत्यांच्या अंगी अनेक प्रकारच्या क्षमता असाव्या लागतात. त्याशिवाय त्यां वाता त्याला इतरांवर नेतृत्व करता येणार नाही व दिशादर्शनही सूचना करता येणार नाही. नेत्यांच्या अंगी असंख्य गुण असायला लागतात, तरच तो अनेक आदर्श दुसऱ्यांसमोर ठेवू शकतो. मुख्याध्यापक हा दूरदृष्टी अस असलेला असावा. मुख्याध्यापकाला उद्याची गरज काय, विकासासाठी कोणते बदल केले पाहिजे याचा वारंवार विचार करता आला पाहिजे. यासाठी आजचा विचार तर तो करेलच, पण उद्याचा नव्हे तर अगदी दूरवरचाही विचार त्याला करावता करता यावा. उद्या काय घडणार आहे याचा अचूक कयास त्यांनी या दूरदृष्टीद्वारे लावता यावा. मुख्याध्यापक कृतीतत्पर असावा. अतिशय कृतीतत्पर मुख्याध्यापक उत्तम प्रशासक असतो, कारण कृतीतत्परतेशी संबंधित प्रयोगशीलता, उपक्रमशीलता ही मुख्याध्यापकाच्या अंगी असेल तर प्रशासन योग्य दिशेने पार पाडले जाते. मुख्याध्यापक हा समाजाभिमुख असावा. केवळ शालेय परिसराचा विचारच प्रशासनामध्ये येत नाही, तर प्रशासनात समाज, समाजातील चालीरीती, परंपरा, व्यक्ती यांचाही विचार येतो. यांचा विचार करणे म्हणजेच समाजाभिमुखता होय. मुख्याध्यापक जर सर्वांचा विका विचार करून शाळेतील प्रशासनाची आखणी करत असेल तर तो योग्य प्रशासक म्हणायला हवा. मुख्याध्यापक हा मूल्यमापक असावा. शाळेच्या संदर्भित संदर्भात सर्वच घटकांचे मूल्यमापन सतत केले पाहिजे, कारण मूल्यमापनातून उद्याचे प्रशासन बदलता येणार. त्यामुळे उणिवा, त्रुटी कळू शकतात व त्या उणिवा काढून टाकण्यासाठी प्रशासनात बदल करता येतात. मुख्याध्यापक उत्तम संघटक असायला हवा. मुख्याध्यापक हा नेता दूरदृष्टीधारी, समाजाभिमुख असला तरी त्यांच्याकडे संघटन कौशल्य नसले तर त्याद्वारे तो एकामेकांना बांधून ठेवू शकणार नाही. त्यामुळे तो उत्तम संघटक असायला हवा. सर्वांशी सुसंवाद साधून योग्य प्रशासन राबवू शकणारा असावा. तसेच मुख्याध्यापकामध्ये भाषणकला, समाज संपर्क क्षमता, सहानुभूती, गुणग्राहकता, कल्पकता, खंबीरपणा इत्यादी महत्त्वाचे गुण असायला हवे. यामध्ये भाषणकला मुख्याध्यापकाला असायला हवी. अनेक भाषण देण्याचे प्रसंग येतात, त्या ठिकाणी जनसमुदाय योग्य दिशेने नेता येतो. समाज संपर्क क्षमता असल्याने समाजाशी संपर्क साधून देणगे मिळवणे, समाजोपयोगी कामे करणे, पालकांशी संबंध प्रस्थापित करणे हे गुणही मुख्याध्यापकात असल्याने तो समाजाशी अत्यंत प्रभावीपणे संपर्क साधू शकतो. मुख्याध्यापकास आपले सहकारी व विद्यार्थी यांच्यामध्ये सहानुभूतीपूर्वक वागणे गरजेचे आहे. त्याने आपले शिक्षण सेवक न समजता सहकारी मानले पाहिजे व व्यक्तिगत अडचणी दूर करण्यास मदत केली पाहिजे. आपल्या श्रमाचे चीज होत आहे की नाही हे प्रत्येकास वाटले पाहिजे. आपल्या सहकाऱ्यांना कार्यप्रवण व कार्यकुशल करू इच्छिणाऱ्या मुख्याध्यापकांनी आपल्या सहकाऱ्यांचे समायोजित करतो करणे आवश्यक आहे. मुख्याध्यापकाजवळ कल्पकता व निर्णय नवनिर्माण क्षमता असायला हवी. आपापल्या शासन यंत्रणेत कोणत्या उपाययोजनांनी कोणते दुर्दोष दोष दूर करता येतील, अडचणींचे निराकरण कसे करता येतील याबाबतही मुख्याध्यापकांनी प्रयत्न करायला हवे. एखादा निर्णय जर घेतला तर त्या निर्णयाद्वारे चिटकून राहून खंबीरपणा मुख्याध्यापकाने दाखवले पाहिजे. यासाठी त्याच्या निर्णयामागे आत्मविश्वासाचे बळ असणे आवश्यक आहे. तसेच मुख्याध्यापकामध्ये शालेय जीवनात तडकाफडकीचे निर्णयही घ्यावे लागतात. असे निर्णय घेण्याची निर्णय क्षमता, निर्णयशक्ती असायला हवी. शिक्षकांना एखाद्या गोष्टीत मदत हवी असेल किंवा काही मागण्या असतील, काही तातडीने पत्रव्यवहार करावयाचे असतील, तर अशा टा वेळेस निर्णयक्षमतेची कसोटी लागते. मुख्याध्यापक हा उपक्रमशीलही असावा लागतो, कारण शालेय कार्याची प्रगती वरच्यावर अवलंबून नव्या मार्गाच्या पद्धतीचा अवलंबन करण्याची जागरूकता, यामुळे त्यांच्यामध्ये नवीन उपक्रमाचे आयोजन करण्याचे कौशल्य हे मुख्याध्यापकामध्ये असायला हवे. योजना चातुर्य मुख्याध्यापकामध्ये असायला हवे. सर्वच काम स्वतः करणे शक्य नाही. कामाची सुयोग्य वाटणी केल्याने जबाबदारी विभागली जाते व पत्रव्यवहार, हिशेब, इतर महत्त्वाच्या गोष्टी स्वतःकडे घेऊन इतर अनेक कामात त्यांना सहकाऱ्यांचे सहाय्य घ्यावे लागते. कार्यक्षमता. मुख्याध्यापकास काम उरकण्याची क्षमता चांगली असायला हवी. त्याने आपल्या दैनंदिन कार्याचे वेळापत्रक करून वागणुकीत निश्चितपणा आणावा. अध्यापन कौशल्य व व्यासंग मुख्याध्यापकाला असायला हवे. मुख्याध्यापकांनी यांनी कितीही कामे केली तरी त्यांना उत्कृष्ट अध्यापक म्हणून आपली नावलौकिक सदैव कायम ठेवले पाहिजे. मुख्याध्यापकांनी खालच्या वर्गाचे काही तास स्वतःकडे घ्यावेत. यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आरंभापासून परिचय होतो. जगातील शिक्षणाचे नवनवीन प्रयोग व आधुनिक विचारांचे प्रवाहासंबंधीचे अद्ययावत ज्ञान मुख्याध्यापकास विद्यार्थ्यांना देणे गरजेचे असते. तसेच मुख्याध्यापक हा अनुभवसंपन्न असावा. मुख्याध्यापक होण्यापूर्वी त्यांनी शिक्षक पर्यवेक्षक म्हणून काम केलेले असावे. प्रशासनाचा अनुभव असावा. त्यामुळे शालेय व्यवस्थापनाशी व्यवस्थापनातील सर्वांगाची कल्पना येऊ शकते. अशा प्रकारचे वरील मुख्याध्यापकाचे गुण हे सांगता येतील.